वाव, जबरदस्त, एक नंबर. मस्त काम झालं. चरचरावून लागलेली भूक, कधी एकदा गाडीत बसतो असं झालेला. बाहेरचा नजारा, त्याचं आशिषच्या आईने दिलेली शिदोरी आज आपण खाणार आहोत. केळीच्या पानात बटाट्याची भाजी, तांदळाची भाकरी. साठ सुटलो आहे सं संगमेश्वर रोडवरून आणि स्पीड बघा त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर बहात्तर, लाईव्ह स्पीड आपलं ट्रेनचं आहे. मित्रांनो, कोकणातील सौंदर्य आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कायमच पाहत आला आहात. आज आपण हे सौंदर्य आणखी जबरदस्त पद्धतीने दाखवणार आहोत, ते सुद्धा कोकण रेल्वेच्या मार्गावरून, अर्थात कणकवली ते मुंबई. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा आपल्या कणकवली शहरात आहे. मित्रांनो, आजचा हा प्रवास कोकण रेल्वे ट्रॅकवरनं थेट मुंबईपर्यंत कोकणातलं आपलं सौंदर्य, निसर्ग सौंदर्य आणि आजूबाजूचा परिसर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसंच हे सौंदर्य आणखी जबरदस्त पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न असेल. आपला मित्र आशिष आहे. आशिष आणि मी चाललोय मुंबईला. तुम्हाला मुंबईला कशासाठी चाललोय ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल, कारण आता सांगितलं तर त्याची काय म्हणतात ती मजा जात आली.
बरोबर. मजा जाते.
त्याच्यासाठी आम्ही मुंबईत कामासाठी जातो असं म्हणण्यापेक्षा मुंबईत आम्ही जातो तुमच्यासाठी. खूप धमाल येणार आहे आजच्या प्रवासामध्ये. आपलं पावसाळ्यातील कोकण कसं आहे ते आपल्या या कोकण रेल्वेच्या मार्गावर तुम्हाला पाहायला मिळणार. असं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा.
नक्कीच.
मी थांबली आहे तुतारी आणि ट्रेन ज्या आहेत त्या एक दीड दोन तास लेट आहेत. आपली ट्रेन होती साधारण अकरा वाजताची आणि आता एक्सपेक्टेड आहे ती एक सव्वा एकपर्यंत. आजचा हा प्रवास आपला मांडवीने आहे आणि तुम्हीसुद्धा आपल्यासोबत या प्रवासात सामील होतात. ही आली आहे राजधानी एक्सप्रेस सुसाट
बावीस चारशे दहा नॉनस्टॉप.
राजधानी. आणि आता आपण कणकवली स्टेशनला आहोत. बारा वाजले आहेत आणि तुतारी एक्सप्रेस आता जस्ट रवाना होईल आणि आमची बघूया कधी आता ती. आज काय खरा नाही हा, लय लेट ट्रेन. चला तुतारी रवाना.
पावणे दोन वाजले, अजून गाडीचा पत्ता नाही. किती वाजता येतली?
हो हा आपली दोनचं टायमिंग आहे.
किती वाजता येतली?
दिवा नंतर येतली, आता दिवा येता.
दोनचं टायमिंग आहे. आता दिवा येता, सकाळची दिवा गाडी आता येता बघा. आणि मालगाडी येईल आता. पावसाळ्यात ना जाम म्हणजे कंटाळा जाता प्रवास करून. चला दिवा ट्रेन आली आहे. किती वाजलेत? एक पन्नास.
आता निघाल.
चला तीन तास वेटिंग केला आणि आता फायनली आपली ट्रेन आलेली आहे. थोड्याच वेळात आपण आता रवाना होणार आहोत मुंबईसाठी. या गर्दी फारशी नाही आहे, आमचं रिझर्वेशन आहे त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. खयचं रे?
चल एम वन आहे बघ, हे वन एम वन.
एम वन बरोबर आहे ना?
चलो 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 चलो. इकडे इकडे ढकल. इकडे इकडे
हां, ते काय म्हणतात माहिती आहे, त्या आमका हवी होती तशीच भेटली. तिकडे काका त्यांची एकवीस बावीस, आमची एकवीस बावीस होती आणि एकाहत्तर बहात्तर ही त्यांची होती आणि त्यांच्याने आमच्यासाठी चेंज केल्याने आणि जबरदस्त व्ह्यू म्हणजे विंडो सीटमधनं तुमका जबरदस्त लुक दाखवतलो आज आम्ही. आणि फायनली आपण निघालो कणकवली स्टेशनवरून.
चलो बाय बाय कणकवली. मस्त काम झालं. चरचरावून लागलेली भूक, कधी एकदा गाडीत बसता असं झालेला. बाहेरचा नजारा, त्याचं आशिषच्या आईने दिलेली शिदोरी आज आपण खाणार आहोत. केळीच्या पानात बटाट्याची भाजी, तांदळाची भाकरी,
भारी मस्त तुफानीच कामच झाला.
एक नंबर
सुरुवात तर एकदम भारीच झाली.
सॉलिड. एक एक नारळ आणू होतो आणि काकांचा सत्कार करू होतो.
शाला श्रीफळ.
मस्तच काम झालं.
माका टेन्शन ताच होता की म्हटलं विंडो मिळता की नाही, कारण बघितलं त्यावेळी म्हटलं मिडल आणि साईडची होती.
हा
म्हटलं विंडो ती पण नाही, म्हटलं ऑकडची तर नाहीच, म्हटलं रत्नागिरीपर्यंत तरी काही खाली असतात ना, तर म्हटलं विंडोकडे बसायचा. पण आपल्याकडे ऑफिशियलीच मिळाली यार.
बरोबर अडीच वाजता आता नांदगाव रेल्वे स्टेशनला आलो. सगळीकडे शेतीची कामं झालेली आहेत बऱ्यापैकी, जबरदस्त ग्रीनरी दिसते आहे. रोड बरोबर पावणे तीन वाजता आणि स्टेशनला कोणीच नाही, गर्दी तर आज नाही आहे. बघूया ह्या काय असतं रे.
नाही सिस्टीम आहे ती एसीची आहे.
थांबलो आणि क्रॉसिंग आहे.
बालाजी
कुठच्या रे?
मंगला
मंगला एक्सप्रेसची क्रॉसिंग आहे,
उसका उसका
त्या बाजूने येईल. आणि पाऊस आहे.
बालाजी के बाजू आनंद
मी इकडे आहे आणि मंगला एक्सप्रेस आता आली आहे क्रॉसिंगसाठी.
देता नहीं, खाली खाता रहता।
आपण वैभववाडीत थांबलेलो आहे.
क्या मैं बोला मेरे को मुन्नी नहीं बने बोले।
मंगला मंगला काय काय भारी भारी हा. इकडे रीडिंग लॅम्प हा, एक प्लग हा पेटलो रे,
पेटलो पेटलो
मगाशी पेटा होता.
एका पेट दिलो.
इकडे यू एस बी एक दिले नाही, हे प्लग दिले नाही, इकडे मोबाईल ठेव आणि वगी झोपा का निजाक
ह्या काय बॉटल होल्डर आहे.
निजाक निजाचा दाखव.
निजाचा आहे बघा, निजाचा मस्तपैकी आमका इकडे एक चादर दिलेली या, ब्लँकेट असा आणि उशी असा, ते आम्ही सगळा घेतला पाठीवर, कारण झोपाचा तर आपल्या एवढ्यात नाही.
ब्लँक उशी एवढ्यात नाही
हम्म, आणि हैसर एक हे असा काय ता
पिऊ पिऊ बसला म्हणजे पाणी बिणी ठेव कसं
टेबल
धमाल. आणि चार पाच जण असते ना काय बघत नको यार. बोगद्या दिलो बोगद्या. तुमका आता कसं दिसतं काय माहिती, कारण बाहेर ना ना काचीवरती पाणी हा आणि खतरनाक दिसतं बघा. तिकडे दगड आटले डोंगरच्या पाठी आणि इकडे सगळी ग्रीनरी सॉलिड. बटन रोडला आहोत आणि वंदे भारत येते आहे, बघूया. आणि मी पहिल्यांदाच बघतोय वंदे भारत, व्हिडिओ बरेच बघितलेले आहेत परंतु लाईव्हमध्ये पहिल्यांदाच बघतोय आपली वंदे भारत. साठ चला भारी. रोड सोडलो आणि इकडचे समोरचं लोकेशन बघा कसलं दिसतं आता, खतरनाक जबरदस्त. वरती ढग दाटले, पाऊस थोडंसं कमी झालो, थोडासा ऊन पडला, आता बघ जबरदस्त दिसता.
भारी. आता पुढे मग वाटतं ह्या येतो ब्रिज येतो.
हो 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 सगळा लाले लाल झाला. पाणी बघा किती नदी खाते जबरदस्त. आणि वरती ढग बघा कसले धरले ते. पाऊस तर पुढे जबरदस्त हा असा वाटता, बघूया. आपण आलो आहोत राजापूर रोड दबा. गर्दी तशी नाही आहे ट्रेनला. आहे <laughs> मस्तपैकी बाहेर येतं बघा छानपैकी.
मस्त वाटतं. थोडंसं काय कोकण रेल्वेकडनं आपल्याला चहा मिळालेली आहे, म्हणजे पैसे आमचे. <laughs> आणि मस्तपैकी इकडे बसलोय खिडकीकडे आणि छानपैकी चहा पितोय.
चाय मांडवी एक्सप्रेसमध्ये.
चहाची चव पण ठीकठाक, अगदी जसा पचकवणी पाणी नाही. आणि यांचे अनुभव खूप बेकार असतात,
भयंकर भयंकर. बाहेर आम्ही फिरतो ते अक्षरशः म्हणजे पाणी मिळतं नुसता गरम केलेला. <laughs>
त्याच्यामुळे सांगतोस त्याच्यामुळे हे बरी आहे.
हम्म.
दिसता बघा, पाऊस थोडंसं कमी झालं, पण आडवली स्टेशन आहे ना तिकडनं पुढे सरा.
दिवा सावंतवाडी काय रे?
देवा सावंतवाडी क्रॉसिंग ते बघा, दिवा सावंतवाडी आत्ता जाता.
दिवा सावंतवाडी.
थोडंसं इकडे पाऊस जास्त.
मस्त दिसतंय बघा, ब्रिजवर आहोत आपण. वारी निवसरच्या पुढे संपूर्ण ग्रीन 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 ग्रीन. आहा ओ हो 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 हो, किती खोल आहे बघा खाली झाडी. आ जबरदस्त पाऊस बघा किती पडतोय, जबरदस्त. रत्नागिरी स्टेशनला आलोय आणि पाऊस भयंकर जबरदस्त पाऊस आहे.
पाणी.
हॅलो, आणि वाजलेले आहेत पाच अठ्ठेचाळीस.
पाच अठ्ठेचाळीस
आणि याच्या मनात अजूनही खंत की एक शाल आणि श्रीफळ व्हाया होता आजच्या या जर्नीसाठी.
होयाच होता खरोखर, कारण असं आमका ही सीट मिळणं म्हणजे आम्ही ना आमच्या म्हणजे मनात पण नव्हता की असं भेटत.
त्यामुळे आधी जास्त जरा चांगला मूड चांगलो झालो.
चांगलं मूड चांगलो झालो, म्हणजे जो लेट होण्याचा मूड आमचं गेलो सीटमुळे, आणि त्याच्यानंतर जी पूर्ण सिनरी बघत इलो त्यानंतर पूर्ण फ्रेश झालो.
तीन तासाची वेटिंग.
पण आता जसं काळोख पडतं तसं वाईट वाटतं, कारण एवढी चांगली ग्रीनरी आणि दाखवूक भेटत नाही.
तो तो धबधब्याचे शॉट मस्त भेटला जबर.
तो एक धबधब्याचा मस्त आहे रत्नागिरीच्या पुढे. आता मग वाटतं मॅक्झिमम चिपळूण, चिपळूणच्या नंतर गप <laughs> गप झोपायचा, मग डायरेक्ट मुंबई.
मग झोप झोपायचं. सहा वाजूक दहा मिनटं बाकी आहेत.
हो, आणि पाऊस.
सहा वाजून सहा मिनटं झाले आहेत आणि आपण सुटलो आहे सं संगमेश्वर रोडवरून. आणि स्पीड बघा त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर बहात्तर लाईव्ह स्पीड आपलं ट्रेनचं आहे. सगळे स्लो आहेत आणि लेट आहेत. आणि एकंदरीत बाहेरचं तुम्हाला दिसत असेल तर बघा.
हा.
चला चिपळूण सोडला, आता डायरेक्ट भेटूया ठाण्यात, कारण आता काळोख पडू दिलो. आता बाहेर बघण्यासारखं असं काय नाही, जाम धमाल. सगळ्याकडे ग्रीनरी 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 बघूक मिळाली. आणि धबधबा तर एक नंबर दिसते, भारीच झाला काम जबर.
एक नंबर. हो. होतं नंतर जरा रत्नागिरी नंतर पावसामुळे जरा बाहेरचा शूट चांगला काढून भेटला नाही.
पाऊस पाऊस जबरदस्त आहे इकडे, जबरदस्त म्हणजे भरपूरच आहे. बघत असाल तर अजूनपर्यंत पाऊस पडता आणि काळोख पूर्ण धरून इलेलो, ढग पूर्ण धरून इलेले आहे. तो एक धबधबा दिसला छोटस, खूप वरना आहे, डोंगरावरना पडता वाटतं बघितलं. वर बघता असा दिसता का काय माहिती नाही, सवत चढा धबधबो आपलो हायवे हा त्याच्या तिकडे जबरदस्त.
आणि इकडे आता पुढे परशुराम घाट आहे.
इकडे
होय, ह्यो तो जो डोंगर आहे ना पूर्ण पोखरलेलो आहे तो, सगळा कटिंग केलेला तो परशुराम घाट पूर्ण वाईट केलेला.
हा
हे बघ,
हा
ह्यो समोरचा डोंगर पूर्ण रोड आता तो परशुराम घाट हा सगळा वाईट केल्यानंतर तो घाट चांगलो वरतून परत कोसळान पण झालेलो आहे समोर.
जबरदस्त दिसतं. गाडी चालतो परशुराम घाट.
हा.
तर मित्रांनो बारा वाजता आम्ही पोहोचलो ठाण्याला. आता जातो आहे पुढील प्रवासासाठी. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून मस्तपैकी मांडवी एक्सप्रेसमधून आपल्या कोकण रूटचं खूप छानपैकी पावसाळ्यातली जबरदस्त दृश्य पाहिले. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं subscribe button, bell icon all करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. आणि प्रवास करत असाल तर काळजी घ्या, दोन दोन तीन तीन तास ट्रेन लेट आहे.